एक मोठी बातमी आहे. भाजपचे नेते आणि मंत्री Nitesh Rane यांच्या पुढाकारानं राज्यामध्ये आज 25 ऑगस्ट रोजी ठिकठिकाणी वराह जयंतीचं आयोजन करण्यात आलंय. वराह देवाचा हिंदू धर्मात असणारं स्थान लक्षात घेता हा जयंती उत्सव अधिकृतरित्या राज्यभरात साजरा व्हावा अशी मागणी करणारं पत्र मंत्री Nitesh Rane यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिलं होतं. यावरून महायुती आणि महाविकास आघाडी असा दोन्ही बाजूनं राजकारण चांगलंच तापलं होतं. मात्र तरी देखील हिंदुत्ववादी विचारांचे नेते म्हणून ओळख असलेले मंत्री Nitesh Rane यांच्या प्रमुख उपस्थितीत मुंबईसोबतच ठाणे आणि नवी मुंबई इथे मोठ्या उत्साहात varah Jayanti साजरी करण्यात येणार आहे. ऐन गणेशोत्सवाच्या तोंडावर वराह जयंतीवरनं कोणताही वादग्रस्त प्रकार घडू नये यासाठी प्रशासन संपूर्णपणे सज्ज असल्याचं सांगण्यात आलंय. याच संदर्भात आपण माहिती घेऊयात. आमचे प्रतिनिधी राहुल झोरी आपल्या सोबत आहेत. राहुल, या सगळ्याबद्दल काय माहिती द्याल?
श्वेता, हिंदुत्ववादी नेते म्हणून भाजपचा प्रमुख चेहरा असणाऱ्या मंत्री Nitesh Rane यांच्या नेतृत्वात राज्यभरात वराह जयंतीचं उत्साहात स्वागत करण्यात यावं असं पत्र जे आहे ते मुख्यमंत्र्यांना देण्यात आलं होतं. आज प्रत्यक्ष Nitesh Rane यांच्याच प्रमुख उपस्थितीमध्ये मुंबईत ठिकठिकाणी वराह जयंतीचं स्वागत, जयंती उत्सव जो आहे तो करण्यात येतोय. यामध्ये चेंबूर असेल, नवी मुंबई असेल, ठाणे असेल, अशा अनेक ठिकठिकाणी या जयंतीचा उत्साह जो आहे तो पाहायला मिळेल. एकंदरीत बघितलं तर मागच्या वर्षी निवडणुकांपूर्वी या जयंती उत्सव.
बिलकुल. तर राहुल, थोडंसं थांबवते. आपल्यासोबत मंत्री Nitesh Rane स्वतः आहेत. नितेशजी, स्वागत तुमचं News18 लोकमतमध्ये. varah Jayanti आयोजित करण्याचं पत्र तुम्ही मुख्यमंत्र्यांना दिलेलं होतं. काय नेमकं नियोजन आहे आजचं तुमचं, आजच्या दिवसाचं?
नाही, आनंदाची बाब अशी आहे की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात हिंदू समाजाच्या वतीने मोठ्या प्रमाणामध्ये यावर्षी varah Jayanti साजरा करण्याचं नियोजन आता झालेलं आहे. विविध आमंत्रण मलाही मिळालेली आहेत महाआरतीची. आणि वराहाचं महत्त्व जे आमच्या हिंदू धर्मामध्ये विष्णू देवताचा अवतार म्हणून त्याला पाहिलं जातं, त्या दृष्टिकोनातून आज हिंदू समाजाने मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये कार्यक्रम आयोजित आहेत आणि एक चांगलं भक्तिमय आणि हिंदुत्वाचं वातावरण आज राज्यामध्ये पाहायला मिळेल.
बरं, तुम्ही अधिकृतपणे ही varah Jayanti साजरी होण्याबाबत मुख्यमंत्र्यांना जे पत्र लिहिलं होतं त्यावरती तुम्हाला काय प्रतिक्रिया आलेली आहे मुख्यमंत्र्यांकडून?
त्याच्यावर पाठपुरावा निश्चित पद्धतीने सुरू आहे. मुख्यमंत्री निश्चित पद्धतीने सकारात्मक आहे आणि लवकरच या बाबतीमध्ये अधिकृत माहिती आम्ही तुम्हाला देऊ शकू.
बरं, तुम्ही आवाहन केलं varah Jayanti अधिकृतपणे साजरी व्हावी, मात्र विरोधकांकडनं त्यावरती टीका झाली. मात्र तुम्ही आता मुंबईमध्ये किंवा आसपास कुठे कुठे अशा प्रकारे कार्यक्रमांना हजेरी लावणार आहात किंवा कशा पद्धतीने ही varah Jayanti आज साजरी होणार आहे?
राहणार आहे. चेंबूर आहे, नवी मुंबई आहे, ठाणा आहे आणि त्याचबरोबर हिंदुत्ववादी विचाराचे असंख्य कार्यकर्ते, संघटना ही varah Jayanti मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या आपल्या भागामध्ये साजरी करतायत. प्रत्येक जणाला शेवटी हे आमचा सण आहे आणि आमचा सण साजरा करण्यासाठी आम्हाला कोणाचीही परवानगी लागत नाही, आम्हाला कोणाचीही अडचण आम्ही सहन करणार नाही. ही भूमिका हिंदू समाजाची असल्यामुळे आज मोठ्या उत्साहाने कुठलीही अडचण नजरेसमोर न ठेवता, कुठल्याही विरोधाला किंमत न देता varah Jayanti आज महाराष्ट्रामध्ये मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात साजरा होईल.
बिलकुल नितेशजी, खूप धन्यवाद तुम्ही News18 लोकमतशी बोललात त्याबद्दल.